कुडाळ शहरात बत्तीस गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी कुडाळ शहरामध्ये आहे ते पण देखील नगरपंचायत हद्दीमध्ये जर जागा बघत असेल तर आजचा आमचा हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे, कारण आज मी तुमच्यासाठी अगदी कुडाळ शहरामध्ये आणि नगरपंचायत हद्दीमध्ये बत्तीस गुंठ्याची जागा विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या जागेची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या जागेचे जे ठिकाण आहे ते कुडाळ बस स्टँडपासून मोजून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावरती कुडाळ कुंभारवाडी हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे पूर्णपणे रस्त्याला लागून आणि वाडी वस्तीमध्ये आजचा आपला हा बत्तीस गुंठ्याचा वर्ग एक Agricultural Plot आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की आपल्या जागेला लागून नगरपंचायतचा अधिकृत रस्ता आपल्या जागेला लागून आहे, त्यामुळे तुम्हाला जागे बनण्यासाठी रस्ते देखील कोणतीही अडचण नाही आहे. मित्रांनो, आपल्या जागा मालकांनी आपल्या पूर्ण जागेची सरकारी मोजणी केलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी बॉर्डरला नीस देखील लावलेले आहेत. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आजचा आपला बत्तीस गुंठ्याचा Plot आहे. मित्रांनो, आपली जागा पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे आणि कुडाळ शहरामध्ये आणि ती पण देखील नगरपंचायत हद्दीमध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या की हा Plot जर स्पेसिफिकली म्हणाल तर मित्रांनो हा Plot प्लॉटिंगसाठी किंवा बिल्डिंगसाठी उपयुक्त आहे. मित्रांनो, आपला हा पूर्णपणे ओपन Agricultural Plot आहे आणि मित्रांनो यामध्ये पाणी आणि इलेक्ट्रिसिटीचे म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो तुम्ही जागेमध्ये विहीर किंवा बोरवेल करू शकता आणि लाईट कनेक्शन देखील म्हणजेच लाईट पोल आपल्या जागेपासून जवळच आपल्याला उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला जागेमध्ये तुम्ही लाईट आणि पाणी असे दोन्ही कनेक्शन घेऊ शकता. सोबत तुम्हाला नगरपंचायतीचे पाणी सप्लाय असेल तर तो देखील आपण या ठिकाणी घेऊ शकता. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर कुडाळ बाजारपेठ आपल्याला फक्त या जागेपासून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर कुडाळ रेल्वे स्टेशन म्हणाल हे देखील आपल्याला फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे म्हणाल तो तोही देखील आपल्याला फक्त अडीच किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की अगदी कुडाळ शहरामध्ये आणि वाडी वस्तीमध्ये आपला बत्तीस गुंठ्याचा Plot आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी तुम्हाला हवे असल्यास प्लॉटिंग काढून किंवा बिल्डिंगचा प्रोजेक्ट होईल तुम्ही या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, सा-, सर्वसाधारण या जागेमध्ये जो सध्याचा रेट आहे तो साधारण सात ते दहा लाख रुपये प्रति गुंठा असा आहे. मित्रांनो, या जागेची या जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती सहा लाख रुपये प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर जागा आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिटला येऊ शकता आणि प्रत्यक्ष जागा मालकांना भेटून किमती संदर्भात देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर Plot संदर्भात अधिक माहिती असल्यास किंवा या प्लॉटची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला विसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्लॉटबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. सोबतच आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची सर्वप्रथम माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.